फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. यांच्या सत्कार समारंभात सगळेच झाले भावनाप्रधान. प्रसंग होता सेवानिवृत्ती समारंभाचा. प्राध्यापक सुभाष मोरे एक आदर्श व्यक्तिमत्व. आपल्या त्यागी भावना, मेहनत, जिद्द, सचोटीने साकारलेले जीवन, कुटुंबियांच्या जडणघडणीत दिलेले योगदान व गावकऱ्यांनीही केलेली वेळोवेळीची मदत यामुळे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीने निर्माण झालेले भावपूर्ण वातावरण आणि याच वेळी मॉरिशस इथे शिकणाऱ्या सौरभ मोरे याचा आपल्या आदर्श पित्याच्या सेवापूर्ती समारंभावेळी आलेला फोन आणि त्याने डोळ्यात अश्रू आणून केलेला हृदयस्पर्शी संवाद यामुळे काही काळ मातोश्री मंगल कार्यालयाचे वातावरण भावनाप्रधान बनले. श्री संपतराव माने महाविद्यालय खानापूर येथील माजी प्रभारी प्राचार्य ग्रंथपाल प्राध्यापक सुभाष केशवराव मोरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार विक्रमसिंह सावंत व शिवाजी विद्यापीठ ग्रंथालय बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्राचे प्राध्यापक संचालक डॉक्टर धनंजय सुतार हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त ग्रंथपाल विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर प्राध्यापक संभाजीराव मोरे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात दुष्काळी भागाचे भाग्यविधाते कैलासवासी संपतराव माने नाना यांच्या प्रतिमेचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झाले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर अर्जुन येरगे यांनी केले. प्राध्यापक अंकुशराव निकम, प्राध्यापक शंकरराव काशीद यांनी केले. या कार्यक्रमात सर्वात भावनिक प्रसंग मोरे सर यांचा मॉरिशस येथे शिक्षण घेत असलेला मुलगा सौरभ मोरे याने केलेल्या ऑनलाईन भाषणावेळी झाला. वडिलांच्या प्रती भावना व्यक्त करत असताना अनेकांना अश्रू अनावर झाले. सदर कार्यक्रमास शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून ग्रंथपाल आले होते व शिवाजी विद्यापीठ महाविद्यालय ग्रंथपाल संघटना यांचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी माजी प्राचार्य PL Gawade, LICचे निवृत्त विकास अधिकारी दिलीप सूर्यवंशी, महाराष्ट्र स्टेट फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष विजय पाटील, प्राध्यापक रामराजे माने, माजी विद्यार्थ्यांच्या वतीने विकास देसाई व ॲडव्होकेट पुष्पा बोबडे यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. खानापूर व खानापूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. अनेकांनी मनोगतात संस्थेचा इतिहास सांगून कैलासवासी संपतराव माने यांच्या कार्याचा आढावा घेतला. अशा महाविद्यालयात प्राध्यापक सुभाष मोरे सर यांना काम करण्याची संधी मिळाली. जत सारख्या दुष्काळी परिसरातून अत्यंत कष्टाने शिक्षण घेऊन या महाविद्यालयात आपण आला आणि खेड्यापाड्यातील मुलांना शिक्षणासाठी योगदान दिले. मोरे सर यांचे जत येथील राजे रामराव महाविद्यालय पदवीपर्यंत शिक्षण झाले असून ते पदवीचे शिक्षण घेत असताना कमवा शिका योजनेतून त्यांनी ग्रंथालयात काम केले. तेव्हापासून जोडलेले अनेक मित्र, सहकारी व त्यांचे मार्गदर्शक शिक्षक बहुसंख्येने या प्रसंगी हजर होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय नाना शिंदे, प्राध्यापक दिलीप देवकाते, भाऊसाहेब पाटील, डॉक्टर निवास वरेकर, प्राध्यापक जयसिंगराव सावंत, संतोषराव नाईक, VG Birajdar, Balasaheb Masule, doctor Sachin Kumar Patil, ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील व शिवाजी विद्यापीठ ग्रंथपाल संघटना अध्यक्ष डॉक्टर RP Adhav, Sudhir Dada Chavan, Vasantrao More, Siddharam Chavan, Shamrao Chougule, Vasudev Salunke, Shivshinde उपस्थित होते. माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, जत हा कायम दुष्काळी भाग असला तरी शिक्षणामध्ये आघाडीवर आहे. प्राध्यापक सुभाष मोरे सरांनी दुष्काळी भागातून येऊन श्री संपतराव माने महाविद्यालय खानापूर येथे गेली 40 वर्षे समाधानकारक सेवा केली. मोठ्या कुटुंबातून आलेले मोरे सर स्वतःबरोबर आपली भावंडे व गाव यांची प्रगती करण्यासाठी काम करत राहिले. यामुळेच आज जतमधून मोठ्या संख्येने आम्ही आलो आहोत. प्राध्यापक संभाजीराव मोरे यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये सुभाष मोरे सर यांची जडणघडण प्रतिकूलतेवर मात करून झाली असल्याचे सांगून त्यांनी अत्यंत कष्टातून त्यांनी इथपर्यंतचा प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला व त्यांच्या प्रेमापोटी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध स्तरातील लोक आले आहेत. त्यांनी केलेल्या त्यांच्या कामातून आपले नाव कमावले असून सुभाष मोरे यांचे ग्रंथालय चळवळीमध्ये मोठे योगदान असल्याचे सांगितले. संघटनेमार्फत दिलेल्या मानपत्राचे वाचन डॉक्टर बालाजी कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर शुभम मोरे, ग्रंथपाल संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक RP Adhav, doctor Sanjay More, JD Mane Guruji, प्राध्यापक VB Patil, प्राध्यापक शरद कदम, सिद्धांत पाटील तसेच सत्कार समिती श्री संपतराव माने महाविद्यालय खानापूर व आजी माजी विद्यार्थी संघटना यांनी केले. जयश्री जाधव व गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर दशरथ देशिंगे यांनी आभार मानले.